नाही आणि त्यानं जाऊन फाशी घेतली. त्या वेदना त्यांना आज पण उत्साहित करतात की माझा तरुण मुलगा माझ्यासमोर मेला. ते आई वडील रडतात आणि त्या वेदना घेऊन त्यांनी पण काही टेन्शन घेतलं म्हणजे असं चुकीचं केलं नाही. त्या वेदना काय करतात, त्यांना एक काम करायला शिकवलं. त्या वेदना त्यांना एक काम दिलं की आज जिथे तरुण असे मानसिक रोगी आहेत, दबलेले आहेत, जिथं जिथं त्यांना ते मानसिक रोगी दिसतात तिथं ते जाऊन त्यांना सांगतात देवाची सुवार्ता. त्यांच्या वेदना ते दाबून ठेवल्या नाही. त्यांना माहित आहे की माझं तरुण लेकरू या प्रॉब्लेममुळे, वेदनामुळे मेलंय. आज आम्ही पण काय करणार, असे अनेक तरुण वेदनामध्ये आहेत, त्यांना वाचवायचं काम आमचं आहे. ते नवरा बायको त्यांच्यापर्यंत जातात, रडून त्यांना सांगतात की असं नका करू, तुम्हाला त्रास बी आला तर येशूकडे या, पण आत्महत्या करू नका. त्या वेदना त्यांनी वाटतात, स्वतः घेऊन बसत नाही का, ते जातात त्यांच्यापर्यंत आणि ते येशूचं नाव गाजवतात आणि त्याच्यातून त्यांना आनंद भेटतो की माझा एक मुलगा मेला पण आज आम्ही शंभर लेकरं वाचवत आहोत. त्याचा आनंद त्यांच्या हृदयामध्ये काम करत आहे. एक माझं लेकरू मेलं, काही प्रॉब्लेम नाही, त्या वेदना आम्ही असंच बुजू देणार नाही. त्या वेदना जागृत ठेवणार की आज माझ्या लेकराला योग्य उपचार भेटला नाही म्हणून माझं तरुण लेकरू मेलं, पण आज अनेक जे आहेत त्यांना आम्ही मरू देणार नाही, त्यांना वाचवण्यासाठी आम्ही तिथं जाणार. आज ते सेवा करत आहे, त्या वेदना घेऊन रडतात कधी कधी, आमचं तरुण लेकरू मेलं, पण त्या वेदना त्यांना उत्साहित करतात, मना उत्साहित करतात. ते वेदना चांगल्या आहेत का नाही? त्यांनी बी त्या वेदना घेऊन त्यांनी बी मेले असते तर काम झालं असतं. मग त्यांनी त्या वेदनाला काय करतात, वाढू देतात. त्यांच्या समोर चित्र असते, माझा मुलगा मेला, माझा तरुण लेकरू मेलं मानसिक रोगीपणाला, पण आम्ही अनेक असल्या लोक लोकांना लेकरांना मरू देणार नाही. त्यांच्यासाठी लागलं तर पैसा खर्च करू आणि वाचवू. एक व्यक्ती असाच होता, एक तरुण लेकरू त्याचा ऍक्सिडेंट मध्ये मेलं खड्ड्यामुळं. कशामुळं? गाडी चालवत होतं, एक खड्डा होता, त्या खड्ड्यामुळे त्याची गाडी पडली आणि त्याच्या वडिलाला कळालं की कशामुळे अपघात झाला, तर मोठा खड्डा होता आणि ह्यानं आला होता गाडीवर, त्या खड्ड्यामध्ये चाक गेलं आणि पडला, ब्रेन डॅमेज झालं, ब्रेन फुटलं आणि तो मेला. त्या व्यक्तीला एक वेदना त्याच्यामध्ये जागृत की माझा मुलगा फक्त रस्त्यावरच्या खड्ड्यामुळे मेलेला आहे, आता मी सरकारला दोषी ठरवू का ते रस्ते बनवणाऱ्याला? त्यांना तसं काही केलेलं नाही. त्यांना काय केलेलं आहे, त्या वेदना शांत करण्यासाठी जे खड्डे आहेत, आज तो काय करतो, त्याच्या पैशानं त्याच्या पैशानं तो डांबर बनवतो, मिक्स करतो आणि जिथं जिथं खड्डा आहे तिथं जाऊन तो खड्डा बुजवतो की अनेक दुसरा माझ्यासारखा मुलगा कोणाचा मरू नये, त्या खड्ड्यामध्ये गाडी फसू नये, जे माझ्या घरात घडलं ते दुसऱ्याच्या घरात घडू नये. तो स्वतःच्या पैशानं काम करतो आणि तो काय करतो, जिथं जिथं तो सर्वे करतो त्या भागामध्ये, त्याच्या इन कुणाकडून पैसे घेत नाही, स्वतःच्या इन्कम मधून तो गाडी घेऊन जातो चार चाकी आणि त्याला कळतं की बाबा इथं छोटे छोटे खड्डे झालेले आहेत आणि ह्याच्यातून अपघात होऊन अजून एखादा मुलगा मरू नये कुणाच्या घरचा, जसा माझा मेला. तो काय करतो, तिथं जातो आणि तो डांबरीकरण करून तिथं प्लेन करतो.
आणि तिथं थांबतो दोन मिनिटासाठी की ज्या माझ्या मुलाला आज या खड्ड्यामुळे मरावं लागलं. आणि तिथं विचार करतो की अनेक लेकरं आहेत, पुन्हा जाऊन तिथं मरू नये. ह्या वेदना त्यांना उत्साहित करतात. हालेलुया. तसं आपल्यामध्ये पण त्या वेदना पाहिजे. येशूमध्ये त्या वेदना होत्या, येशू पण तो वेदना सहन करत होता. कशासाठी? की आपण वाचले जावं. माझ्या नंतर ज्या वेदना मी सहन करत आहे, माझे लाखो लेकरं जे आहेत त्या ह्याच खड्ड्यामध्ये पडू नये म्हणून येशू तो खड्डे बुजवत होता. हालेलुया. कधी कधी आपल्याला वाटतं लय सिंपल आहे येशूचं मरण, की लय आमच्यासाठी मेला. आज लोक एवढं चुकीचं वागत आहे, त्या जखमांची किंमत त्यांना नाही. ज्याच्या जीवनामध्ये येशूची किंमत नाही त्यांना फक्त पैसा प्रिय आहे. दुःख वाटतं अशा सेवेचा. हालेलुया. देवाचा बाजार करून टाकलेला आहे. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य की आपल्यामध्ये ते वेदना ठेवा. वेदना देवाकडे घेऊन येणारे असतात तर चांगले आहेत. जर वेदना आपल्याकडे प्रभूकडे आणत आहेत तर चांगल्या आहेत. पौल म्हणत आहे आम्हाला एवढ्या वेदना झाल्या असं वाटत आहे की आता मरतो का काय. कधी कधी तुमच्या शरीरात त्रास असेल, कधी कधी तुमच्या शरीरामध्ये कर्जामध्ये असताल, टेन्शन मध्ये असताल, पैशाचं टेन्शन असेल, पण घाबरायचं नाही. देवाचं वचन सांगतं ती वेदना तुम्हाला परिपक्व करण्यासाठी या मजबूत करण्यासाठी आहे. मग ते चौथ्या अध्यायामध्ये येशूची परीक्षा झाली. त्या परीक्षेचा अर्थ काय आहे? परीक्षा म्हणजे ही परीक्षा नाही, परीक्षण. या परीक्षेचा अर्थ काय आहे की तुम्हाला चेक करणं. देवाला पण तुम्हाला चेक करायचंय. तुम्ही मानव म्हणून आहात, येशूकडे आलात, पण देव तुम्हाला जसं सोन्याला सोनार गरम करून पकडून चेक करतो, त्याच्यामध्ये काही बट्टा आहे का? तर परीक्षा तुम्हाला चेक करण्यासाठी येतात.